बिर्ला रोडवर देशमुख हॉस्पिटलसमोर इंडिका कारला अचानक आग. जय दुबे यांनी टिपला घटनेचा व्हिडिओ. आज दुपारी 4 वाजता स्टेशन ते बिर्ला रोड मार्गावर असलेल्या देशमुख हॉस्पिटलसमोर एका इंडिका कारला अचानक आग लागल्याची घटना घडली. आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालेले नसले तरी वाहनाने अचानक पेट घेतल्यामुळे काही वेळासाठी परिसरात घबराट पसरली. घटनेच्या वेळी कार उभी होती आणि अचानक कारच्या इंजिन भागातून धूर व आगीचे लोट उठू लागले होते. काही क्षणातच संपूर्ण कार आगीत कव्हर झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. संबंधित यंत्रणांनी घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली. वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती, मात्र परिस्थिती लवकरच नियंत्रणात आणण्यात आली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.